नंतर दोन्हीमुळे एक हजार बाटल्या आपल्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळे मला आपल्या सर्वांना धन्यवाद द्यायचे आहेत आणि सर्वांनी शिस्तीने लाईनीने या तुमच्या प्रत्येकाला या ठिकाणी सन्मानपूर्वक प्रत्येकाचं काम होणार आहे. असं एकही माणूस नाही आहे की ज्याचं रक्त आणि ज्याची रक्त पिशवी तर घेतली जाणार नाही. सगळ्यांना सुरक्षित केलं जाईल. मला आनंद या गोष्टीचा आहे. उद्या चुकून अपघात झाला, हात मोडला तर डॉक्टरना जो लाख दोन लाख रुपये तुम्हाला बिल भरायचं आहे ते या इन्शुरन्स मधून जाणार आहे. तुम्हाला जे आजारपण येणार आहे, तुम्ही आयसीयू मध्ये गेले तर चार लाख बिल उद्या, पाच लाख बिल उद्या या इन्शुरन्स मधून जाणार आहे. त्यामुळे मला खूप आनंद आहे की तुम्ही स्वतःला आता ओळखायला शिकलात आणि स्वतःसाठी आरोग्यासाठी तुम्ही आता जागृत झालात. मला त्याचा खूप आनंद आहे. फक्त सर्वांनी मेहरबानी करून शिस्तीचं आणि लाईनीचं पालन करा. आमच्यापैकी एकही माणूस तुम्हाला मला फॉर्म द्या, आतून द्या, कॅमेरा घालून द्या, मेहरबानी माझी पद्धतीची टीम आहे. कोणी अशा पद्धतीचं सहकार्य करू नका. प्रत्येकाने लाईनीमध्ये काम करा अशी माझी विनंती आपल्या सर्वांना आहे. आणि किती वाजता तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला शेवटच्या माणसापर्यंत सेवा द्यायची जबाबदारी आमच्या युनिटची आहे. सामुग्री भरपूर आहे. आपण सर्वांनी शांततेने या सगळ्या याच्यामध्ये सहकार्य करा. हल्ली काय झालंय, प्रत्येकाला असं वाटतं की मला पहिलं द्यावं मी जावं, असं नाहीये. शेवटी सिरिंज लावायची आहे, रक्त काढायचं आहे, तुम्हाला पंधरा मिनिटं स्टेबल ठेवायचं आहे, तुम्हाला चक्कर येते का, तुम्हाला कसं फील होतंय हे तुम्हाला विचारलं पाहिजे. उद्या तुम्ही तो गेल्या मोटरसायकल तुम्हाला चक्कर आली, आम्हाला किती त्या गोष्टीची काळजी आहे. आपण मेहरबानी करून सर्वांनी सहकार्य करा. प्रत्येकाची या ठिकाणी नोंद होणार आहे. आणि जरी उद्या मटेरियल कमी पडलं, समजा घड्याळ वॉच कमी पडलं, तुम्ही चिंता करू नका. आळे फाट्याला एका ठिकाणी तुमचे नंबर घराचे रक्त घातल्यानंतर तुमची पॉलिसी तर काढली जाणार, पण तुम्हाला ते जे आपल्या स्मार्ट वॉच आहे ते जरी कमी पडलं, एक तर पडणार नाही पण पडलंच तर तुम्हाला प्रत्येकाला इथं बोलून तुमचा स्मार्ट वॉच शंभर टक्के घरपोच केला जाईल हे तुम्हाला सांगितलं. त्यामुळं हे काय आहे, आपला माणसाचा कारभार आहे आणि आपला माणूस आपल्या बरोबर एवढं मी सांगतो.
दादा, तुमच्यावर प्रेम करणारी ही माणसं प्रचंड या ठिकाणी आहेत. या सगळ्यांच्या वतीनं तुमचा वाढदिवस उद्या आहे, तुम्हाला मी ॲडव्हान्स शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने आपला माणूस, खऱ्या अर्थाने शिवभक्त शरददादा सोनवणे लोकांना पाहतोय. त्या जनतेचं एवढं प्रेम पाहता, एवढी लोकांची गर्दी पाहता, महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, तरुण मोठ्या प्रमाणात आहेत. सगळ्यांचं मन भरून आलेलं आहे. सगळेजण म्हणतात असाच माणूस भविष्यकाळासाठी आमचं नेतृत्व करणार असायला हवा. एवढा प्रतिसाद पाहता तुमच्या काय
नाही, मला तर खूप आनंद आहे या गोष्टीचा.
आहे. मला भरपूर या गोष्टी झाल्या की पुरुषांच्या खांद्याला खांद्याला लावून आमच्या महिला सकाळपासून आज एवढा लेट करून आलेले आहे आणि स्वतःचं आरोग्य फार महत्वाचं आहे, त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आरोग्यापेक्षा काही महत्वाचं नाही. या भारताला जर समजा जगाच्या जर व्यासपीठावर न्यायचं असेल तर इथला प्रत्येक माणूस सशक्त असला पाहिजे, आरोग्यदायी असला पाहिजे. आणि म्हणून आजचं शिबिर हे यशस्वी झालं त्यांच्यासाठी होतं. वाढदिवस हे माझं निमित्त आहे. माझं वाढदिवसाला किंवा मला आयुष्याला ज्या काही शुभेच्छा मिळायच्या त्या साहेब तुम्ही पाहता की या दोन्ही असलेल्या जुन्नर आणि आळे या दोन्ही शिबिरात सुद्धा तुम्हाला मिळालेलं आहे. मी धन्य धन्य झालेलो आहे. माझ्या जनतेने जागं राहावं, स्वतःची काळजी घ्यावी. काही अपघात झाला ना साहेब की सहज फ्रॅक्चर म्हटलं तर एक लाख रुपये खर्च आहे. एखाद्याच्या खात्याला मार लागला तर दोन लाख रुपये खर्च आहे. एखाद्याच्या मांडी मोडली तर त्याला दीड दोन लाख रुपये खर्च आहे. अशा परिस्थितीमध्ये हे लोक मला फोन करतात की साहेब या हॉस्पिटलमध्ये जरा मदत करा, दोन लाखाचं बिल झाले, पन्नास हजार चाळीस हजार चालू आहे. मी यांना स्वावलंबी केलेलं आहे. स्वावलंबी म्हणजे स्वाभिमान. आपण आपली काळजी घ्यायची. दहा लाखाचा त्यांच्यासाठी आपण हा असलेला विमा या ठिकाणी दिलेला आहे. ईश्वर कृपेने कोणाचा अपघात झाला तर मृत्यू होऊ नये. मृत्यू झाल्यानंतर त्या कुटुंबाला दहा लाख रुपये मिळणारच आहे, पण होऊ नये म्हणून ही सर्व सतर्कता आपल्या दृष्टीने महत्वाची आहे. आणि त्यांच्या हातामध्ये मी आज एक स्मार्ट वॉच दिलेलं आहे. ही स्मार्ट वॉच याच्यासाठी आहे की त्या वॉचमध्ये म्हणजे स्मार्ट वॉच म्हणजे तुमचा रोजचा दैनंदिन तसा तो डॉक्टर आहे, ते वॉच नाही आहे तर ते डॉक्टर आहे. तो डॉक्टर कसा, तुम्ही हातामध्ये ठेवलं की तुम्हाला कळलं की रात्री तुम्ही किती झोपले, तुमची झोप परिपूर्ण झाली का, की एक तासाची झोप कमी झाली, मग ते तुम्हाला सिग्नल देतं की बाबा तुमचा एक तासाचा झोप कमी आहे, हा की तुमच्या शरीरामध्ये जी झीज आहे ती भरून काढली पाहिजे. ते दुसरं काय दाखवतं तुम्हाला, तुमचं ब्लड प्रेशर, त्यानंतर तुमचं ऑक्सिजन लेवल, त्याप्रमाणे तुमचा असलेला कोलेस्ट्रॉल, जर समजा रक्त आपला घट्ट होत असेल किंवा गाठ होत असेल तर असे सिग्नल आता हे स्मार्ट वॉच तुम्हाला मोबाईलला कनेक्ट करता येतात. या स्मार्ट वॉचवर तुम्हाला मोबाईलवर कुणाचा नंबर आला तो डिस्प्ले होतो, कुणाचा मेसेज आला तो डिस्प्ले होतो. अतिशय चांगलं ब्रँडेड अशा पद्धतीने स्मार्ट वॉच आपण आणलेले आहे. या सर्वांनी ते घातले पाहिजे हातामध्ये आणि आपल्या आरोग्याबरोबर त्याला टॅली केलं पाहिजे. म्हणून हा अनोखा उपक्रम आपण राबवला. महाराष्ट्रामध्ये असा उपक्रम नाही. त्यामुळे मला आनंद या गोष्टीचा आहे की वाढदिवस वाढदिवस म्हणजे नक्की काय असतो. वाढदिवस म्हणजे सर्वसामान्य माणसाचा म्हणजे वाढदिवस आहे की ज्यांना आम्ही केंद्रबिंदू मानतो, ज्यांना आम्ही आमच्या आयुष्याचं सर्व काही मानतो, ते नेहमीच म्हणत आलेलो आहे. आयुष्याची माती झाली तरी चालेल, पण माझ्या सर्वसामान्य जनतेचं सोनं माझ्या पाहिजे. ते सोनं मला पाहायला मिळालेलं आहे. त्यांची सुरक्षा.
आणि त्यांचा अंतर्भाव, त्यांचं असलेलं जीवन आणि त्यांचा असलेला घरातलं समाधान, त्यांचं आरोग्य ही आमच्या भारताची सगळ्यात मोठी धरोहर आहे. धरोहर म्हणजे संपत्ती. ती संपत्ती आता आम्हाला जपवायची आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीने हा असलेला आरोग्य शिबिर अतिशय यशस्वी झालं. रक्तदान शिबिर मागच्याही काही महिन्यामध्ये मी पाहिले, काही ठिकाणी संपूर्ण पाठवलं झाल्या, काही ठिकाणी शिबिर पाठवलं झाले. हे आज मी पाहतोय. तर हे जे आव्हान आम्ही केलं लोकांना, त्या आव्हानाला प्रतिसाद आला. आणि शिबिर अतिशय चांगलं झालं याचं मला आता बाकीला नंतर त्यांचा एक खरोखर त्यांची ऊर्जा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ऊर्जा म्हणजे रयत. माझी ऊर्जा म्हणजे माझी जनता आहे, माझी माती आहे. त्या शिवभूमीवर हजारो वेळ मरून पडावं, त्या शिवरायांच्या विचाराने हजारो वेळ लढावं, त्या शिवरायांच्या विचाराने या संपूर्ण असलेल्या जाचन्य व्यवस्थेला छाती द्यावी, अशा पद्धतीच्या मातीतला मी संपूर्ण काम करतोय. रयतेला बांधून माझ्या हातामध्ये एक स्वातंत्र्य, एक वेगळं सिंचन, एक वेगळ्या पद्धतीने सिंचन असते की ऊर्जाच मला आयुष्यामध्ये काम करायला भाग पाडते. तुमची आरोग्य महत्वाचे आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदार.